PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची. सांगोला नगर परिषदेच्या हद्दीत नागरी सेवा आणि सुविधेची कामे करण्यासाठी राज्य शासनाच्या नगर विकास विभागाकडून सांगोला शहरात खुले सभागृह, समाज मंदिर बांधणे, अभ्यासिका बांधणे, रस्ते अशा विविध 12 विकास कामांसाठी 10 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झाला असल्याची माहिती शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली आहे. शहरातील नागरिकांच्या मागण्या लक्षात घेऊन विविध विकास कामांसाठी निधी उपलब्ध व्हावा अशी मागणी आमदार शहाजीबापू पाटील यांनी नगर विकास विभागाकडे केली होती. या मागणीची दखल घेऊन नगर विकास विभागाने सांगोला नगर परिषद हद्दीत 12 विकास कामांसाठी 10 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. या निधीतून शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे नगर परिषदेचे खुले सभागृह बांधणे 2 कोटी रुपये, होलार समाजासाठी नगर परिषद क्षेत्रात समाज मंदिर आणि अभ्यासिका बांधणे 1 कोटी रुपये, मिरज रोड येथील नाभिक समाज मंदिर येथे पहिला मजला बांधणे 50 लाख रुपये, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ लादीकरण करणे 25 लाख रुपये, बुरुड समाजासाठी समाज मंदिर बांधणे 50 लाख रुपये, नगर परिषद हद्दीतील चांडोलेवाडी शेंबडे वस्ती येथील अंतर्गत रस्ते विकसित करणे 1 कोटी 50 लाख रुपये, मोहन राऊत घर ते बायपास रस्त्यापर्यंत रस्ता खडीकरण आणि ओढ्यावर सीडी वर्क करणे 1 कोटी 75 लाख रुपये, नगर परिषद हद्दीतील पंढरपूर रोडवरील देशमुख वस्ती ते बाळासाहेब बनसोडे घर ते कॅनॉल लगत अप्पासाहेब देशमुख घर ते नगर परिषद हद्दीपर्यंत रस्ता करणे 1 कोटी रुपये, जुना सावे रोड पैलवान मंगल कार्यालय तानाजी बिले घर ते माण नदीपर्यंत रस्ता करणे 50 लाख रुपये, वाडेगाव रोड ते भाऊसाहेब पवार वस्तीपर्यंत रस्ता करणे 50 लाख रुपये, चिंचोली रोड इन्नुस मुलानी वस्ती येथे रस्ता करणे 25 लाख रुपये, एखतपूर रोड आरक्षण क्रमांक 63 अ येथील भाजी मंडई येथे लादीकरण करणे 25 लाख रुपये अशा 12 विविध विकास कामांसाठी 10 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. लवकरच या विकास कामांच्या निविदा प्रक्रिया करून तातडीने कामे पूर्ण करण्यात येणार असल्याची माहिती आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली. सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.